अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शहरात काही काळ तणाव. मिरजेत विजापूर वेस येथे असणाऱ्या एका बारमध्ये जोरदार हाणामारी झाली. बारमध्ये तोडफोडीस विरोध केल्यानं दोन गटात हाणामारी झाली. मिळालेली माहिती अशी की शहरात विजापूर वेस येथील असणाऱ्या एक बारमध्ये विश्वेश घोडके राहणार नदीवेस मिरज व तिचा मित्र प्रणव जिलानी बेपारी व समीर मुल्ला राहणार गुरुवारपेठ मिरज हे दोघे बारमध्ये गेले होते. यावेळी विश्वेश घोडके बारच्या काउंटरवर जाऊन दमदाटी सुरू केली. यावेळी विश्वेश बारची तोडफोड सुरू केली. बारमधील काचा फोडून ग्लास फेकण्यात आले. यावेळी बारमध्ये असलेले जिलानी व त्याचा मित्र समीर मुल्ला यांनी त्याला विरोध केला. यावेळी विश्वेश यांनी जिलानी व समीर यांना तुम्ही कोण आहे मला अडवणार आहे असं सांगून मारहाण सुरू केली. त्यानंतर जिलानी यांनी त्यांच्या समर्थकांना बोलावून घेतलं. बारमधून बाहेर पडल्यानंतर विजापूर वेसजवळ भाजी मंडई येथं जिलानी व समीर यांनी विश्वेश व त्याचा मित्र प्रणव यांना मारहाण सुरू केले. त्यानंतर विश्वेश यांनी त्यांच्या समर्थकांना बोलवून जोरदार हाणामारी केली. त्यानंतर दोन्ही गटांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना पिटाळून लावलंय. यावेळी उशिरापर्यंत याबाबत पोलीस ठाण्यात नोंद करण्याचं काम सुरू होतं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.